आणि ते खोल घरात घुसणं हे पोलीस प्रशासनाचं काम आहे आणि त्यांनी ते केलं पाहिजे हे ज्या संदर्भातली माहिती आहे ना ही सखोल चौकशी करून काय काय जे प्रकार असेल आणि त्यांनी ज्याचे नाव घेतले त्याला चौकशीला आणायला पाहिजे की त्यांनी कोणातरी बॉडीगार्डचे नाव घेतले वाटतं शासकीय त्या आरोपीची त्या संदर्भात चौकशी होणं गरजेचं आहे आता त्यांनी जे आरोप केले त्या आरोपीची त्या संदर्भात चौकशी होणं गरजेचं आहे आणि जे आरोप केले की के वीस कोटी दिले किंवा देणार होते काय काय जे प्रकार असेल आणि त्यांनी ज्याचे नाव घेतले त्याला चौकशीला आणायला पाहिजे की त्यांनी कोणा तरी बॉडीगार्डचे नाव घेतले वाटतं शासकीय की संतोष देशमुखांच्या बद्दलच्या विषयात हत्याच्याबद्दलच्या विषयात वीस करोड कोण कोण आल्याचे कोण कोण आणणार हे ज्या संदर्भातली माहिती आहे ना ही सखोल चौकशी करून त्याच्यात सगळे किंवा कोण पाठवलं होतं धन्यामुंडेनेच पाठवलं होतं का काय त्याच्या का का ते कोण बॉडी आहे का काय म्हणतात ना त्यात मी ऐकलं नाही तो व्हिडिओ त्याची सत्यता तपासली पाहिजे ते खरं एका खोटं आहे त्याला उचलून आणलं पाहिजे आणि ते खोलघरात घुसणं हे पोलीस प्रशासनाचं काम आहे आणि त्यांनी ते केलं पाहिजे जर आता माझ्या घातपात प्रकरणातला आरोपी जर तसं बोलतो आहे तर त्याचा तपास केला पाहिजे आता त्याने जे आरोप केले त्या आरोपीची त्या संदर्भात चौकशी होणं गरजेचं आहे आणि जे आरोप केलेत की वीस कोटी दिले किंवा देणार होते काय काय जे प्रकार असेल आणि त्यांनी ज्याचे नाव घेतले त्याला चौकशीला आणायला पाहिजे की त्यांनी कोणातरी बॉडीगार्डचे नाव घेतलेत वाटतं शासकीय की संतोष देशमुखांच्या बद्दलच्या विषयात हत्याच्याबद्दलच्या विषयात वीस कर करोड कोण कौन कोण आल्याचे कोण कोण आणणार हे ज्या कौन संदर्भातली माहिती आहे ना ही सखोल चौकशी करून त्याच्यात सगळे किंवा कोण पाठवलं होतं धन्यामुंडेच पाठवलं होतं का काय त्याच्या का का ते कोण बॉडीगार्ड आहे का काय म्हणतात ना त्यात मी ऐकला नाही तो व्हिडिओ त्याची सत्यता तपासली पाहिजे ते खरं एका खोटं आहे त्याला उचलून आणलं पाहिजे आणि ते खोल घरात घुसणं हे पोलीस प्रशासनाचं काम आहे आणि त्यांनी ते केलं पाहिजे जर आता माझ्या घातपात प्रकरणातला आरोपी जर तसं बोलतो आहे तर त्याचा तपास केला पाहिजे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका